नमस्कार मंडळी, सध्या सगळीकडे नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. नवरात्र उत्सव म्हटलं की अनेक जण उपवास करतात. कोणी निर्जल उपवास करतं तर कोणी एक वेळेचं खाऊन उपवास करत असतं. आणि उपवास म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिले आठवतो तो म्हणजे साबुदाणा. मित्रांनो, साबुदाण्यामध्ये कॅलरीजचे प्रमाण खूप जास्त असते आणि त्यात आपण उकडलेले बटाटे, शेंगदाणे इत्यादी पदार्थांचा समावेश करून साबुदाण्यामध्ये अधिक कॅलरीजची भर करत असतो. उपवास करत असताना आपण कार् कार्बोहायड्रेट्स आणि साखरयुक्त इतके पदार्थ खातो ज्यामुळे परिणामी आपल्या शरीरातील चरबी व वजनाचे प्रमाण वाढते आणि पर्यायाने आपली चिडचिड होत असते. मित्रांनो, आता आपण बघूया उपवास करताना निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी काही उपवासयुक्त टिप्स. नंबर एक, उपवास करत असताना जास्त वेळ उपवाशी राहू नका. दर दोन किंवा तीन तासाने काहीतरी हलका अन्न घ्या. नंबर दोन, कार्बोहायड्रेट्सयुक्त पदार्थाचे प्रमाण सेवन करणे कमी व ज प्रमाणात ठेवावे. नंबर तीन, जेवणामध्ये जास्त प्रमाणात प्रथिने सेवन करा. उदाहरणार्थ दही, पनीर, दूध, व्हे प्रोटीन, राजगिऱ्याचे थालीपीठ किंवा भिजवलेले बदाम, अक्रोड, फळे इत्यादी. नंबर चार, जास्त गोड पदार्थ खाणे शक्यतो टाळले पाहिजे. नंबर पाच, शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी पाणी, ताक, लिंबू पाणी तसेच नारळ पाणी व इत्यादी पदार्थांचा समावेश आपण करू शकतो. नंबर सहा, जास्त तळलेले युक्त पदार्थ न खाणे टाळावे. उदाहरणार्थ पॅक केलेले अन्न तसेच चिप्स इत्यादी पदार्थ आपण शक्यतो खाणे टाळले पाहिजे. नंबर सात, आहारामध्ये केळी, सफरचंद, चिकू, डाळिंब, नाशपती इत्यादी पदार्थांचा व इत्यादी फळांचा समावेश करून आपण आपल्या उपवासामध्ये समावेश करू शकतो. नंबर आठ, आहार आणि व्यायामाशी तडजोड करू नका. योग्य आहार प्लॅन फॉलो करा, ज्यामुळे तुमच्या उपवास करताना तुम्हाला अधिक सोयीस्कर व चांगला होईल. मित्रांनो, उपवासात व्यायाम केल्याने शरीरातील ऊर्जेचे प्रमाण आपण नियंत्रणात व आपण अधिक कॅलरीज बर्न करून आपल्या शरीराला निरोगी व फिट ठेवू शकतो. व्यायाम केल्याने आपण आपल्या शरीरातील जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करू शकतो. नंबर नऊ, आहारामध्ये उपवास करताना किंवा जेणेकरून आपण जास्तीत जास्त मीठ असलेले पदार्थ खाणे टाळावे व जास्त मीठ असलेले पदार्थांचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये शक्यतो टाळला पाहिजे. मित्रांनो, उपवास करूया, आपले आरोग्य जपूया. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि जर कुणाला उपवासयुक्त म्हणजे नवरात्रीयुक्त डाईट प्लॅन हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. धन्यवाद.